इथे मी पहिल्यांदाच असं Solapur मध्ये बघितलं की एका ह्या निवडणुकीमध्ये एका कार्यकर्त्याचा खून होतो. इथं दबावाचं थोडंसं राजकारण आहे असं मी ऐकतोय, तर आता ते सगळी चौकशी केली पाहिजे नंतर. लोकशाहीमध्ये हा एक मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे. मग ते खासदारकीचा असो, आमदारकीचा असो किंवा जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिकेचा असो. त्यापैकी आज इथं महानगरपालिकेच्या उमेदवारांच्या करता म्हणून आम्ही मतदान केलेलं आहे. त्यांना मी यश चिंतित. मला आत्ताच आमचे काँग्रेसचे बटन दाबले जात नाहीत असं मला इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, पण ते आता बरोबर केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे आणखी काय असेल तक्रार, त्या ताबडतोब करेक्ट केलं पाहिजे. इथे मी पहिल्यांदाच असं Solapur मध्ये बघितलं की एका ह्या निवडणुकीमध्ये एका कार्यकर्त्याचा खून होतो इथं. हे अतिशय घृणास्पद आहे, लोकशाहीला अतिशय कलंक लावणारी ही घटना आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये अशा प्रकारे होता कामा नये. ही लहान निवडणूक आहे, ही काही मोठी खासदारकीची निवडणूक आहे, आमदारकीची नाही आहे, पण इथं देखील अशा प्रकारे जर होत असेल तर हे घृणास्पद आहे. दबावाचं थोडंसं राजकारण आहे असं मी ऐकतोय, तर आता ते सगळी चौकशी केली पाहिजे नंतर.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra Mall, family one stop showroom. Men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear. Women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom. Women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पत्ता: सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क 9270413001 किंवा 9270413002.